लय मोर हे बघ कसं घेतला असं होय.
मग. नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. कसे आहेत सगळे?
जा हातपाय तोंड धू चांगलं जा. हो वाईट फ्रीज मध्ये का आंघोळ करायची?
नको नको.
हा.
हातपाय तोंड धुतो.
आंघोळ करायची का?
नको.
मग जा धू हातपाय तोंड.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय आहे ही?
ही पर्स आहे माझी.
काय आहे?
बटवा आहे माझा, बटवा.
शेत काय आहे?
बटवा आहे माझा.
काय?
तंबाखू आहे.
हा?
तंबाखू.
तंबाखू?
हा.
हे खातो का तंबाखू तरी?
तिसरी लावते मग मी तंबाखू खातो.
नाही नाही खात, खोटं नको बोलू. काय आहे मला सांग.
मोबाईल आहे, मोबाईल.
हा.
मोबाईल आहे ग.
सगळं?
Mobile mobile.
सगळं मोबाईल येतोय.
हा, सगळं.
हा, एवढं जड लागतं एवढं.
हा, दोन तीन मोबाईल ठेवलेत. नमस्कार नमस्कार नमस्कार. कसे आहेत सगळे? दादा, तुमच्या दोघांचे व्हिडिओ खूप मस्त असतात. आजचा व्हिडिओ बघा, थोड्याच वेळाने पोस्ट करणार आहे. विषय एकदम झापूक झुपूक होणार आहे, सूरज चव्हाणच्या पिक्चर सारखा. हा, तर महत्वाचा मुद्दा आपल्या लाडक्या सूरज चव्हाणचा.
उद्या कवाची जाणार?
उद्या पिक्चर बघायला जाऊ ना आपण.
हा.
पिक्चर बघायला.
कवा?
सूरजचा.
उद्या ना?
हा.
हा.
जायचं ना?
जायचं 9 वाजता.
हा, 9 वाजता जायचं.
हा,
माहित झालं तुला?
जाऊ आपण. मावशीला बी.
तुला कोणी सांगितलं 9 वाजता आहे?
हा.
9 वाजता आहे कोणी सांगितलं तुला?
तोच सांगितलं.
कधी?
मगाशी.
होय, आयला मर लक्ष दे तुझ्या मग.
हा, मावशीला बी घे.
जागा म्हणजे काय, लक्ष दे सगळं. क्लिअर आवाज येत नाही. बर ठीक आहे, सॉरी. आजी ते दरवाजा लाव का, आवाज जात नाही वाटतं क्लिअर, बघ बरं. नमस्कार, तू कधी येणार मग पिक्चर मध्ये दादा?
तू यायचं म्हणते लुगडं फेडलं माझं आणि दुसऱ्याने काय दिलं.
तुमच्या कृपेने लवकरच. होय, म्हणून चिकनी झाली होय एवढी.
हा. लय मळलेलं होतं म्हणली.
कशाने मळलं? मिसरी लावून?
हा.
मिसरी लावून?
नाही.
मग थोडा उघडाच ठेव, थोडा उघडाच ठेव, आवाज येऊ दे जरा. लय पण पूर्ण नको बंद करू, थोडा ठेव ग उघडा. उघड की, राहू दे थोडा, अजून थोडा उघड. हा, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या आजीच्या दर्शनासाठी स्वतःच्या घरी आलेलो आहे.
दुसरं कोण आहे? दोन कोण आहेत?
कोण कुठं?
मावशी बरं कोण होतं दुसरं?
मावशी बरोबर नाही कोणी, एकटीच आहे मावशी.
आ लय पांढऱ्या कपड्याचं होतं.
मावशी एकटीच आहे. धर कलिंगड खा.
हा.
कलिंगड खा, धर.
कुठे?
धर.
आणि तुला?
खातो मी पण, खाल्लंय तर खा.
हा.
खातोय मी पण.
तो खाल्लं वय?
हा खा.
तुझ्याच राहिलंय ना?
हम्म.
खूप दिवसानंतर आजी बघायला भेटते. हो, लवकरच थोड्या वेळाने बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर महत्वाचा मुद्दा, आजी आणि आम्ही दोघं उद्या आपल्या लाडक्या सूरज.
झालं का?
अगं थांब की आई, जरा 2 मिनिटं मला बोलू तर दे ग. तू खा आरामात. काय आता काय झालं?
हा.
काय झालं? खा खा आरामात खा. तर हा लाडकी तुमची लाडकी आजी आणि नमस्कार पाहिला तर तुम्हा सगळ्यांना. फायनली घरी आलोय बऱ्याच दिवसानंतर. जसं की तुम्हाला माहिती, मी बाहेर कामानिमित्त होतो आणि काय कामानिमित्त होतो ते पण तुम्हाला कळलंच आहे बऱ्यापैकी. तर उद्या आपल्या लाडक्या सूरज चव्हाणचा झापूक झुपूक चित्रपट अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त 99 रुपयामध्ये दाखवला जाणार आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही थिएटरमध्ये जावा. तर जायचं ना उद्या पिक्चर बघायला? जायचं का? येणार का तू?
हं?
बोल की.
जायचं की.
कुठं जायचं?
हा.
जायचं कुठं जायचं?
पिक्चर बघाय.
कुठं?
आपले इथं थिएटर झाले ना.
आपल्या इथं नाही, पुण्याला जाऊ. पुण्याला मस्त, पुण्याला भारी एकदम मोठं थिएटर. का मग कुठं जायचं?
मी तर म्हणतो रे यायचं आहे.
जेजुरीत वय?
हं.
बरं ठीक आहे, जेजुरीत जाऊ, जवळच्या जवळ आपलं. चालतंय. तर आम्ही जेजुरीत जाणार आहे.
सुरत आहे त्यात.
हा.
हा.
सूरज आहे, सूरज. बोलायचे का?
हा.
बोल म्हणा सूरज, बोल.
हा.
बोल सूरज आहे, बोल.
कुठे फोन?
ऐकतोय, बोल.
कुठे?
ऐकतोय, बोल की.
हा.
बोल, ऐकतोय तो.
कुठे?
बोल ग तू.
कलांगड झालं का?
हाय अजून.
हा.
अजून पाहिजे का?
हा.
थांब, आणायला होतो. तू बर बोल, सूरजशी बोल. सूरजला म्हणाव पिक्चर कधी आहे म्हणाव.
हा.
बोल.
कधी आहे?
उद्या ये म्हणतोय बघायला, ये म्हणतोय. जायचं का बघायला?
जायचं कवा आहे पण?
उद्या 9 वाजता.
इथं आपल्या इथं?
जेजुरीत.
हं.
येते म्हणाव मी, बाबूला घेऊन येते म्हणून सांग. होय ग?
कोणाला सांगू?
सूरजला सांग की बाबूला घेऊन येते म्हणून.
तिथं आहे वर सुरत मग येईल का?
हा, येणार आहे सूरज.
हा.
येणार आहे.
कवा?
उद्या.
नाही, आता येईल का?
आता नाही ग, उद्या उद्या. तुला आत्ता पाहिजे वय?
आता बोललं म्हणजे त्याला सांगायचं.
मग सांग की ऐकतोय तो, बघतोय आपल्याला.
त्याला म्हणा उद्या येतोय म्हणा पिक्चर बघाय. सांग.
हा.
सांग सांग.
दे.
हा ऐकतोय तो, बोल दिलाय हातात माझ्या.
हा.
माझ्या हातात आहे, बोल तू.
तुझ्या हातात आहे?
हा.
कुठे?
हाय माझ्या हातात, बघ बॅगेत ठेवलाय. बोल तू, फोन ऐकतोय तो. चावा ना काय?
हा.
बोल बोल.
उद्या येतो पिक्चर बघायला.
हम्म.
तिथे त्याला आवाज जाईल बाई.
<laughs> जातोय जातोय.
हा.
जातोय जातोय आवाज.
आवाज जातोय.
हा जातोय, बोल.
ए, उद्या येतो पिक्चर बघाय, बाबूला घेऊन येते.
हा, तू पण ये म्हणो.
हा?
तू पण ये म्हणो.
बाबूला घेऊन येते.
हा.
आणि तिथे थांब तू.
थांबतो थांबतोय. तर अशा रीतीने उद्या 99 रुपयामध्ये आपल्या लाडक्या सूरजदादाचा पिक्चर बघायला मिळणार आहे. आम्ही दोघं येतोय बाबूला घेऊन, आजी येते, तुम्ही पण या सगळ्यांनी उद्या.
आता कुठं असेल ते?
तेव्हा आता पुण्यात आहे.
पुण्याच्या होय?
हा.
आणि ते मुंबईचा मुंबईला असतो ना?
मुंबईला पिक्चर करत होता, आता पुण्यात आलाय थिएटर मध्ये.
होय.
हा.
आणि इकडे गावाला कवा यायचा?
गावाला येईल की. तुला भेटायचंय का त्याला?
हा.
कुणाला?
त्याला.
कुणाला?
सुरतला.
भेटायचंय वय?
हा.
बरं बोलावतो भेटाय तुला.
हा.
तुला भेटाय बोलावतो.
कवा?
कधी बोलू?
कधी पण बोलू.
बर चालतंय. आजीला सूरजला भेटायचंय आता लवकरात लवकर. सूरज दादा व्हिडिओ बघत असेल तर लवकरात लवकर आजीला भेटायला घरी ये, अशी आजीची इच्छा आहे. ओके, it's Ronya. नमस्कार नमस्कार. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या.
मावशी स्वयंपाक केला का ग?
कशाला?
तुला.
कलीकड खाल्लं की आता.
जेवायचं नाही बाई?
नाही देत जेवाय मला.
हा.
जेवाय नाही देत.
देत नाही?
तू बोल तिला, वरड जरा तिला, वरड म्हणा जेवाय दे त्याला, आला एवढ्या दिवसांनी.
अगं बाबूला जेवाय द्यायची ग.
हा देते म्हणते, देते.
हा.
देते देते.
हा देते म्हणते, देईल.
तर असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या लवकरच. <laughs> काय करताय?
जेवत जा बाबा, उपाशी राहू नको. आणि तू असं की तिकडे गेला ना उपाशीच राहत असशील.
हा. नाही नाही.
मग?
3 टाइम जेवतो, 3 टाइम जेवतो.
हा. सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हा.
कोण देते 3 टाइम?
देतात.
हा.
ती देतात.
देतात.
हा.
बरं झालं बाबा, पांडुरंगा त्याचं कल्याण कर.
बर बर, तू आहे ना माझ्यासोबत.
माझ्या बाबूचं कल्याण कर.
तू माझ्यासोबत आहे ना?
हा.
बरोबर आहे ना तू?
हा.
मग आहे माझं कल्याणाचं टेन्शन.
चांगली बायको मिळू दे त्याला.
तू गबस, लगी बायकोवर जाती, लगी फिरून फिरून.
हा.
लगी बायकोवर जाती.
कुठं?
बायकोवर.
हा.
लगी बायकोवर जायचं का?
हा.
काय?
अन ते सुरतचं लगीन झालंय का?
नाही अजून.
हा.
नाही अजून.
नाही झालं?
नाही.
लगीन नाही झालं?
तुला उद्या येणार आहे सूरज. सूरज आल्यावर सूरजशी बोल आणि त्याला सांग डायरेक्ट.
इकडे येणार आहे का?
हा, बोलावतो उद्या.
हा.
बोलावतो उद्या.
इकडं होय?
हा.
तू जायचं पुण्याला आणि तू बोलावतोय.
त्याला बोलावतो पुण्याला जाता जाता इकडे ये म्हणून.
होय?
हा.
मग दोघ जण.
त्याला लय आवडती तू.
हा.
त्याला लय आवडती तू.
होय?
हा.
दे.
ते म्हणतो आजीला 500 रुपये द्यायचे.
हा.
आजीला 500 रुपये द्यायच्यात म्हणतोय.
म्हणलं होय?
माझ्याकडे द्याय ना.
हा.
माझ्याकडे देत नाही.
कोण?
सूरज.
देत नाही?
हा, म्हणतो तू खर्चून टाकशील, मी डायरेक्ट आजीला देणार म्हणतोय.
मग माझ जवळ देणार का?
हा, तुझ्या जवळ देणार.
देऊ दे बा.
त्याला सांग म्हणा बाबूकडे दे.
हा.
त्याला सांग बाबूकडे दे म्हणा.
बर बर.
हा.
भेटत नाही सांगू ना.
हा.
कुठे?
हा, ऐकतोय, बोल.
हा.
ऐकतोय, बोल.
कुठे कुठं बोलायचं?
बोल बोल, ऐकतोय.
इथं होय?
हा.
इथं चालू आहे का?
चालू आहे, बोल.
ए बाबूकडं दे सुरत.
हा, चालतंय म्हणतोय.
हा.
ते म्हणतोय नाही देत, तुझ्याकडेच येणार आहे.
कुठं?
तुलाच द्यायला येणार आहे घरी.
उद्या येणार आहे का?
हा.
आपल्या इथं?
हा.
इथं येणार आहे?
इथं घरी आपल्या.
हा.
हा.
बरं झालं. तू मग जा.
बर.
ते आल्यावर.
चालतंय, ठीक आहे. सॉरी मित्रांनो, <laughs> खर तर बरेच जणांनी, बऱ्याच आपल्या फॅमिलीनी, इन्स्टा फॅमिलीनी मेसेज पाठवले, तो वाचायला वेळ नाही भेटला कारण आजीशी बोलतोय, त्यासाठी माफ करा. आणि परत एकदा घरात असेल, घरात.
मावशी गेली बाई इथली. घरात गेली.
ती ज्या मला खायला नाही गेली.
हा.
खायला नाही गेली मला.
कुणाला?
मला.
काय खायला आणती?
काय माहिती काय आणते आता.
हा.
काय आणल, तेल चटणी काय आणायची?
काय आणती?
भाकरी.
भाकरी होय?
भाकरी आणल, शेंगदाण्याची चटणी आवडते मला, शेंगदाण्याची चटणी आणल.
चटणी केली का मग?
केली असेल.
नाही केली.
नाही केली होय. तुला नाही दिली होय?
हा.
तू काय खाल्लं? कलिंगड खाल्लं का तू?
कलिंगड खाल्लं, मला नाही भूक आता.
बर चालते, राहू दे. थांब एक मिनिट, मला जरा बोलू दे आता. दर हातात हात दे माझ्या.
मला भूकच नाही.
तर मित्रांनो, असंच प्रेमाने सपोर्ट राहू द्या. आणि परत एकदा आवर्जून आवर्जून काहीतरी सांगायचं तुम्हाला उद्या आपल्या.
तुझं लगीन होऊ दे बाबा, मला लगीन बघायचंय तुझं.
आयो थांब जरा, तू दम दम काढ जरा.
हा.
थोडा दम काढ, थांब.
कवा?
जरा दम काढ जरा.
हा.
थांब.
थांबू?
हा.
आणि
लगेच करायचे काय?
हा.
लगेच करायचे?
हा.
हा करते.
लगीनच काय व्हायला पाहिजे पहिले.
करतो करतो, लगीन करतो, चल. तर हा लाड लगीन लगीन लगीन. नमस्ते, जय मल्हार, जय महाराष्ट्र. उद्या आपल्या सूरज चव्हाणचा पिक्चर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 99 रुपयामध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्ही सगळे या आणि पिक्चरचा भरभरून आनंद घ्या. आणि
कोणा संग बोलतोय तू?
बरं बोला, सगळे बोला आजी.
होय ना?
हा,
कोणा संग बोलतोय?
ते मित्र आहेत माझे, मित्र आहेत, मित्र मोबाईल मध्ये.
हा. कुठं? मोबाईल मध्ये होय.
तुला एक गोष्ट माहिती का?
हा.
मोबाईल मध्ये माझे लय मित्र आहेत आणि तुझे लय नातू आहेत आणि नाते आहेत.
लय मित्र आहेत. होय.
हा, ते सगळे आपले ना, सगळे आपल्याला बघतात दोघांना.
हा.
हा, कळलं का? सगळ्यांना आशीर्वाद दे, आशीर्वाद दे सगळ्यांना.
हा. सगळ्यांना.
हा,
पांडुरंगा चांगलं कल्याण होऊ दे.
कुणाचं?
बाबूच.
<laughs> बाबूच होते का?
हा.
सगळ्यांचं होते म्हण, सगळ्यांचं.
सगळ्याच कल्याण होऊ दे.
अंगा असं.
हा.
नमस्कार. आणि माझं लग्न होऊ दे लवकर, आणि माझं लग्न होऊ दे म्हणावं लवकर.
हा. बाबूच माझं लगीन होऊ दे लवकर.
नमस्कार. तर परत एकदा मुद्द्यावर येतो. उद्या आपल्या लाडक्या सूरज दादा चव्हाण करतो घरात आल्या.
तो काय म्हणत नाही माझं लगीन करायचं म्हणून.
हा,
होऊ दे पांडुरंगा.
दर काय आणि मागाशी द्यायला काढलं होतं, लक्षातच नाही परत द्यायचं तुला.
हा.
तिळाचा लाडू आणल्या दर तुला.
सुरत झालंय का?
नाही झालं त्याचं पण होऊ दे म्हणावं लग्न, त्याचं पण होऊ दे म्हणावं.
नाही झालं. हा. त्याच पण होऊ दे, सुरतच पण.
काय होऊ दे? सूरजचं पण लग्न होऊ दे म्हणावं.
सुरतच पण लग्न होऊ दे पांडुरंगा.
बर ठीक आहे.
लगीन झालं की एक पोर होऊ दे त्याला पण. <laughs> माझ्या बाबूला पण होऊ दे.
तू जरा दम काढ, दम काढ जरा.
हा. हा.
काय येड्यावानी नको, पुढचं पुढचं बोलती तू एक. थांब
पांडुरंगा सगळ्यांचं होऊ दे.
थांब जरा, पांडुरंगांना जरा आराम दे. तू किती त्यांना त्रास देती.
काय आहे?
डिंकाचा लाडू आणलाय तुझ्यासाठी, धर.
हा.
डिंकाचा लाडू आहे,
डिंकाचा लाडू.
हा, खा.
ये म्हणलं.
या वांडच,
उडले उडले.
या वांडलं का येऊ उंडलं म्हणायचं तुला.
नगभर.
खा की, खायचं नावाने शिमगा नगभर. चांगलं आहेत का?
नाही, आपण करतो तसं नाही.
मग ना आवडलं होय ग?
संजूबाई लय चांगलं करते.
धर ग. संजूबाई लय चांगलं करते, म्हणजे मी आणलेलं सगळं खराब, संजूबाईचं तेवढं चांगलं. बरी तारा आहे तुझी. संजूबाईने कधी दिल्यात खायला?
हा.
कधी केलं?
केलते एकदा.
होय, सगळं लक्षात आहे. तर नमस्कार मित्रांनो, असंच भरभरून प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. लवकरच आम्ही दोघं आपल्या सूरज दादा चव्हाण याचा पिक्चर बघायला थिएटरमध्ये येतोय. कुठल्या ते कन्फर्म नाहीये, ते तुम्हाला कळवतो. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचा व्हिडिओ आज येणार आहे, तर तो व्हिडिओ बघा, कारण बऱ्याच दिवसांनी घरी आलोय, बाहेर होतो. व्हिडिओ बघा, एन्जॉय करा. आणि आपल्या लाडक्या सूरजदादाचा पिक्चर झापूक झुपूक चित्रपट गृहात आलेला आहे, तर जाऊन बघा, मस्त एन्जॉय करा. आम्ही दोघं पण पिक्चर बघायला येतोय. नमस्ते, जय मल्हार.